खऱ्या अर्थाने एक वर्ष आपले हारतुने घेण्यापेक्षा, स्वागत घेण्यापेक्षा लोकांचे निवेदन स्वरूप आपण सत्कार स्वीकारला पाहिजे. लोकांनी मला काम सांगितलं पाहिजे आणि कामाच्या माध्यमातून मला सत्कार माझा म्हणलं पाहिजे. हार तुरे घेणार नाही, त्याच्यामुळेच एवढ्यासाठी प्रत्येक क्षणोक्षणी लोकांचं काम डोक्यात ठेवून काम करायचं आहे. त्यामुळे हार तुरेचा डोक्यात विचारच घ्यायचा नाही. कोणी जर माझा सत्कार करायला बोलायला तर मी पहिले सांगा, तुमचं सामूहिकरित्या काहीतरी काम सांगा मला, आणि त्यावेळेस मी तुमच्याकडे येईल. कागदरूपी हार प्रश्नांचा तो मी घेईल आणि त्याच्या तो सत्कार समजेल <clears throat> माझा की तुम्ही मला एक प्रश्न दिलास. काम आणि प्रश्न घेऊनच मी काम करणार आहे आणि त्यामुळे मी सत्कार घेणार नाही, हे ठरलं. आता
सर, आपल्या शहरामध्ये जे तो पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. पाईपलाईन तर येत आहे सर, नेहमी तारखावर तारखा भेटत आहेत. यावर आपली काय भूमिका असणार आहे?
यावर एकच भूमिका आहे, प्रशासनाला तर धारेवर धरणारच आहे, पण माझ्या मंत्र्याला नाही सोडणार नाही.
कारण तो प्रश्न अत्यंत अ, ज्वलंत असा
मला माहिती आहे, मी तो प्रश्न डोक्यात घेऊनच चाललेलो आहे.
आपल्या वृक्षाखाली धरण आहे, पण आपण आपला घसा कोरडा आहे.
सर, ते आमचं आमचं जे साप्ताहिक आहे, आमचं सर्वांचं जे साप्ताहिक आहे, तर या साप्ताहिकाचं ॲक्रिशन कर करण्यासाठी फारच त्यांच्या जाचक अटी असतात, तर त्या शिथिल करण्यासाठी थोडं
करू ना. हे बघा, लोकशाही प्रणालीला खऱ्या अर्थाने आपण पर्क्युलेट म्हणतो. लोकांच्या भावना, लोकांच्या समस्या, लोकांच्या गरजा, लोकांच्या अपेक्षा, त्या लोक सगळीकडे पर्क्युलेट अप करण्यासाठी खऱ्या अर्थाने जी प्रणाली आपली आहे साप्ताहिकीची, तिला मजबूत करण्याचं काम करू, सोपं करण्याचं काम करू. प्रत्येकाला त्याच्यात सहभाग नोंदवता आला पाहिजे आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकशाहीला बळकट करण्याच्या भूमिका आपण साथ देऊ.
सर, आपण कामगार नेते होतात, आता तुम्हाला कामगार मंत्री केलं तर कसं वाटेल?
मला काय केलं तर मी काम करेल असं काहीच नाही. मी उलट जे मला पद देण्यापेक्षा पद नेता पद न देता मी काम करू शकतो, हे माझं हातखंड आहे.
आपण महाविद्यालयापासून हे सामाजिक चळवळीमध्ये याच्या पक्षामध्ये काम केलं झालेलं आहे आणि मधल्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्र सभापती पदसुद्धा मिळालेलं आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा जनतेने पाहिले की आपण किती काम करतो.
तुम्हाला मी आज माझ्या बाईटमध्ये फार तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे दिले, तुम्ही काय लावतो माहीत नाही. पाण्याविषयी बोलले,
सर, शहरामध्ये आता सध्या जे तर विकास आराखडा आणि गुंठेवारी यामध्ये नागरिक फार परा परेशान आहेत.
विचार
त्याशिवाय जे ते टॅक्सचा पण प्रश्न चाललेला आहे, ज्यामध्ये व्याजमाफी केली जात नाही, यावर आपली काय भूमिका असणार आहे?
जी महानगरपालिका प्रशासनामार्फत सुसाट सुटली तिला अंकुश लावण्याचं काम करेल.
प्रधानमंत्री आवास योजनेचे घर छत्रपती संभाजीनगरमध्ये आतापर्यंत एकालाही घरकुल मिळालं नाही. याकडे आपण याचा पाठपुरावा करून प्रधानमंत्री आवास योजनेचा प्रत्येकाला लाभ मिळेल असं.
खरं तर पाण्यानंतर हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. पंतप्रधान आवास योजना लवकरात लवकर लाभार्थ्यांना घरं मिळाली पाहिजे आणि ती लाभार्थ्यांना घरं देण्याचं काम आम्ही पाण्यानंतर पाणी, घर, निवारा याच्या भूमिकेत मी काम करणार आहे.
सिडकोतला एक नागरिकांचा प्रश्न असा आहे की लीज होल्ड ते फ्री होल्ड वगैरे मध्ये जे संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं, पण ते काही झालं नाही. तर आपल्याला म्हाडाच्या सभापती पदाचा सगळा तो अनुभव आहे, तर ते सिडकोमधलं ते फ्री होल्डचं लीज होल्डचं होईल का?
निश्चितपणे सिडकोच्या लोकांना स्वतंत्र घरात राहण्याचा एक आस्वाद देण्याचं काम मी करेल.
तुमचा संघर्ष भाऊ अं, फार जुना, तर काय सांगाल? तुमच्याकडे सगळं कौतुक करतात, इतका गोड शब्द असतात तुमचे. तर सुरुवातीपासून आपण कसा संघर्ष केला भाऊ?
तर आज ऐकलं ना तुम्ही, दोन्ही मंत्र्यांनी कबूल केलं, मी सगळ्यांना सिनियर आहे. पण हा, त्यामुळे निश्चितपणे कौतुक करण्याचा विषय नाही.
सर्वजण कौतुक करतात तुमचे.
रस्त्यावर उतरून लोकांकरता भांडलो, दीनदलित पीडित उपेक्षितांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरलो, लाठ्या काठ्या खाल्ल्या. हा, कधी विचार केला नाही माझा पासपोर्ट निघेल का नाही. माझ्या मिसेसचा पासपोर्ट निघाला पण माझा नाही निघू शकला. माझी मुलगी अमेरिकेत, मी नाही जाऊ शकत का? अनेक केसेस अंगावर आहे.
का कातार समाजाने एक विशेष महामंडळ द्यावं यासाठी महामंडळ मागणी केली.
आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली, याबाबत काय?
अशी अशी मागणी आता करण्यात आली काही महिलांच्या वतीने.
एक सांगतो, जे आर्थिक विकास महामंडळ आहेत ते लवकर स्वयंचलित करून आणि ओबीसी इतकं मोठं खातं आहे याला अजून एक छोटं रूप देण्यापेक्षा ओबीसी याच्यामध्येच आपल्याला काही फायदे घेता येतात का ते पाहिलं पाहिजे. नाहीतर अंगावर चादर ओढायची आणि तिला परत टोच ती टोचते, त्याच्यापेक्षा न ओढलेली चादर जी आहे ऑलरेडी तिच्यात आपल्याला काही ऊब मिळते का?
नाही सर, आता आपण आमदार झाले, आमदार समाजाकडून आपल्याकडून फार अपेक्षा आहे,
हम्म.
त्याबद्दल आपले काय मत?
<clears throat> समाजाकडनं अपेक्षा यासाठी राहतात की निश्चितपणे समाज, हे बघा, देशामध्ये आजही आम्ही परिपूर्ण नाही. भारतीय जनता पार्टी सत्ता केंद्रात आहे आणि राज्यात आहे, परंतु स्थानिक स्वराज्याच्या लेवलवर म्हणजे सत्ता फिफ्टी पर्सेंट ही केंद्र आणि राज्यात आहे, पण फिफ्टी पर्सेंट खाली स्थानिक स्वराज्याला आहे. आम्ही फिफ्टी पर्सेंटला अजून पूर्ण परिपूर्ण कुठे झालो? त्यामुळे निश्चितपणे स्थानिक स्वराज्य, महानगरपालिका या निवडून आल्या पाहिजे. हां, छोट्या छोट्या लोकांच्या गरजा याच भोवती असतात. जिल्हा परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका ह्यातच आपले छोटी छोटी माणसं खेळतात. ते त्यांचे प्रश्न नाही सुटू शकल्यामुळं खऱ्या अर्थानं जो खालचा बेस आहे तो मजबूत करण्यासाठी आता आम्ही कामाला लागणार आहे.
येणारे
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संस्था ताब्यात घेण्यासाठी काही नियोजन वगैरे केलं?
येणारे महानगरपालिका चालू.
जरूर ताब्यात घेणार म्हणून गुलमंडीवर सभा घेतली. गुलमंडी कोणाच्या बापाची नाही. आज या पहिल्या वेळेस भारतीय जनता पार्टीने एवढा मॉब गुलमंडीवर दाखवला.
इलेक्शनचं बिगुल वाजलं समजा आजच.
आता नाही वाजता सुद्धा कोणाच्या कानात येईल आता. कधी कधी ते ऐकू येतं ना कानात, हा ते आपोआप चालू होऊन जाईल.
पूर्ण कातार समाज जर का- कार्यक्रम आला, काय सांगणार?
हे ते का शेवटी एका छोट्या समाजाच्या व्यक्तीला हा सन्मान दिला, त्या समाजाचा सन्मान आहे आणि त्यामुळे ती सर्व लोक उत्साहित झाली की आमच्या समाजाला काहीतरी मिळालं आणि त्यामुळे ती सर्व लोक भावनेपोटी आलेली आहे.
समाजाच्या खूप मोठ्या आशा असतात.
निश्चितपणे गरीब समाज आहे, उपेक्षित आहे बऱ्याच ठिकाणाहून. आजही नारळाचा बेल फुलाचा धंदा आहे. त्यामुळं सर्वसाधारण सत्तर टक्के समाज गरीब आहे, तीस टक्के सर्वसाधारण समाज समृद्ध आहे, पण सत्तर टक्के गरीब आहे.
फार आनंद होता सर्व समाजाच्या चेहऱ्यावर, इतका आनंद होता की शब्दांमध्ये कमी होता.
महिलांमध्ये विशेषतः इतकं चैतन्याचं वातावरण होतं की सगळे संजीव भाऊ संजीव भाऊ म्हणून तुमचा उल्लेख करतात.
प्रेम करतात खूप सगळे समाजाची माणसं प्रेम.
आज सर्वात पहिले तर आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, राज्याचे महसूल मंत्री आणि आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब त्यांचा आम्ही खूप खूप मनाने धन्यवाद करतो की अवघ्या तीस पस्तीस वर्षानंतर छत्रपती संभाजीनगरला पुन्हा एकदा विधान परिषद दिल्याबद्दल आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
एक, दोन, तीन, चार, सहा हजार.
आज माननीय आमचे संजयजी केणेकर प्रदेश सरचिटणीस त्यांची एक जल्लोष आणि जन आशीर्वाद रॅलीचा कार्यक्रम होता. त्या निमित्तानं हजार दोन हजार जे लोक, जे माता बहिणी, जे युवा कार्यकर्ते आले होते त्यांच्यासाठी एक छोटासा आम्ही शीतपेय ठेवला होता मँगो ज्यूसच्या हिशोबाने.
आता ईद बी येऊ लागली आणि गुढीपाडवा बी येऊ लागला, काय सांगाल?
दरवर्षी आमच्या गुढीपाडव्याला इथं हे वाटप असते नेहमी दरवर्षी.
गुढीपाडवे त्याच्यामध्ये पण आमच्या बसई बंधू परिवारातर्फे शीतपेयाचं वाटप असतो. रामनवमी असो, गुढीपाडवा असो आणि विशेषतः भद्रा मारुतीला जेव्हा लोक जातात त्याच्या एक दिवसाआधी आमचं जय श्रीराम मित्रमंडळ हा गुलमंडी संभाजीनगराचा मित्रमंडळ आहे. आमचे काका संस्थापक अध्यक्ष आहेत दिनेशजी बसई, त्यांच्यातर्फे आणि पूर्ण आमच्या मंडळातर्फे तिथं सुद्धा आम्ही असं शीतपेयाचं एक लोकांची सेवा आहे, बाकी काय.
आपलं गुलमंडी घर आहे. एकोणीसशे साठ साठला जेव्हा जनसंघाची स्थापना झाली तेव्हापासून माझे वडील सत्तर पर्यंत उपाध्यक्ष होते. त्यानंतर सत्तर ते दोन हजार तीन पर्यंत आमचे मोठे काका माननीय आता वारले ते शालिग्रामजी बसवे बंधू. सर्वात पहिला घर संघाचा हा आहे. जनसंघापासून ते आजपर्यंत आम्ही पक्षाशी जुळलेले आहोत. आमची नाळ आहे पक्षाशी आणि पक्षाने जे आम्हाला ज्या त्या जिम्मेदारी दिलेल्या आहेत ते सर्व आम्ही पार केलेल्या आहेत. सध्या मी मंडळ उपाध्यक्ष आहे, हा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आहे शहराचा.
आता नवीन वर्षाची काय शुभेच्छा देणार?
नवीन वर्षाच्या सर्वांना सुख समृद्धी यश कीर्ती लाभो ही आई चरणी प्रार्थना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.